आम्हाला तिघांना पण झाले बघा, ताट भरून. तर या साईडला बघा मस्त बेसनचा पोळा घातलेला आहे. या साईडला इकडे कांदा भजी कुरकुरीत झालेत रेडी, मिरच्या तळल्यात आणि हे आमच्या मसाल्यामध्ये मीठ घालून मस्त बनवलेलं आहे, कारण हा मसाला सगळ्या प्रकारचे मसाले असतात. आता आई रेडी झालेला आहे बघा, आवाज बघा कुरकुरीत कसा आवाज येत आहे. आवाजावरून तुम्हाला अंदाज आला असेल किती कुरकुरीत झाले ते. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावाकडचा सगळ्यात पहिला पाऊस आज सुरू झालेला आहे आणि आज आहे मृग नक्षत्र सुरू होणार आहे. म्हणजे बरोबर आहे ना, कोकणात गावाकडे पाऊस पडायला सुरुवात होते, म्हणजे खऱ्या अर्थाने जे नैऋत्य मान्सून वारे येतात ना, तर ते ह्या दिवसापासून खऱ्या अर्थाने येतात. ह्या टायमाला पूर्वी म्हणजे आम्ही लहान असताना बरोबर त्या दिवशी पाऊस पडायचाच पडायचा. आता पाठीपुढे होतो आणि निसर्गाचं ऋतुचक्र थोडंसं बदलतं, कारण खूप साऱ्या गोष्टी बदल होत गेल्या आणि माणसानेच ते सगळं त्याचा निसर्गाचा ऱ्हास करायला सुरुवात केली आहे. परंतु आत्ता आजच्या ह्या दिवशी पण आमच्याकडे पाऊस पडायला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. तर इकडे ह्या साईडला ढग बघताना जेव्हा चारी बाजूला असे काळे कुठं ढग येतात, संध्याकाळच्या आता वाजले जवळजवळ पाच सव्वा पाच आणि संध्याकाळच्या वेळेस पाऊस येतो ना, तो पाऊस खऱ्या अर्थाने रेग्युलर सुरू होतो. तर आमची काही कामं ढग ढग बघा कसे गडगडत आहेत, तडतडत आहेत. बघा तुम्हाला गावाकडच्या कोकणातलं फील येते. हे पूर्ण आता माती भिजले ना, तर मातीचं पूर्ण एकदम सुगंध दरवळायला लागला आहे. आणि आमची काही इकडे लाकडं सरपणाची फाटी होती ना, ती पण आम्ही हळूहळू घरात घेऊन गेलो आहे. आणि आता ही पण काही आम्हाला मटेरियल आहे सगळं इथून क्लिअर करायचं आहे. आपलं जे घराचं काम होतं मागचं ते थोडं पेंडिंग झालं आहे, ते मिस्त्री काय येत नाही गेले, शिंग्यापासून गायब झाले, ते काय आलेच नाही. तर ते आता हे आम्हाला सगळं मटेरियल हटवायला लागेल इथून, कारण पावसाळ्यात खूप पाणी असतं इकडे, सगळं वाहून जाईल सगळं. आणि आता घरी आज काहीतरी बेत बनवूया म्हटलं, कांदा भजीचा बेत करूया. संध्याकाळचे आता वेळ आहे, थोडंसं घरातली कामं उरकल्यानंतर आम्ही बेत करू. अन्नाच गेला विहिरीवर आंघोळ करायला आणि नंतर आम्ही करू. हा कदाचित पाऊस रात्री जास्त पडेल, तेव्हा बघूया कसं वातावरण होईल ते. गावाकडे खऱ्या अर्थाने आज पावसाला सुरुवात झाली आहे, मस्त वातावरण झालंय. संध्याकाळची वेळ आहे, मस्त भिजलाय सगळा, माती वगैरे भिजले. आता आपले आवणं तयार होतील, हळूहळू रोपं तयार होतील. पावल्या करतात बघा पागोळ्या. गावाकडचा नजारा. हे आमचं घर आहे इकडे, गडगडते पण. इकडे वरचा परिसर.
आज पाऊस सुरू झाला आहे खऱ्या अर्थाने. आता संध्याकाळी तर खूप पडत होता आणि आता याच्यापुढे मला वाटतं कंटिन्यू लागेल, कारण जे दाखवतात ना हवामान खात्याच्या बातम्या, त्यावरती दाखवतात की पुढचा कंटिन्यू पाऊस पडणार आता. इव्हन म्हणजे थोडा रिपरिप चालूच असणार आहे. तर आता मस्त थंडावा झाला नाही हवेमध्ये, गारवा आहे चांगला आणि चांगला वाटतंय.
हो, आता गारवा आहे.
तर आता आपण भजी करतोय. कांदे घेतलेत आणि दुसरं काय घेतलं बघा, कांदे तीन घेतलेत, तीन नाही चार घेतलेत, मिरच्या आणि धना आणि कोथिंबीर.
त्या घेऊन हे मिरची आहे, धना हे कोथिंबीरीच आहे, घेऊन नंतर घेऊ निवडून.
कोथिंबीर थोडी घेऊया यातली निवडून आणि करूया. तर अन्नाच आहे, आम्ही आहोत सगळे आणि बाकी सगळे गेलेत पनवेलला. तर आम्ही उद्या किंवा परवा जाणार आहोत. तर त्याचे पण तुम्हाला व्हिडिओज अपडेट देईन मी. तर ते सगळे सुखरूप पोहोचलेत आमची मंडळी सगळी आणि सध्या तिकडे त्यांचे बुक्स वगैरे सगळे घ्यायचं सुरू होतं. आता मी दोन दिवसांनी जाईन तेव्हा कवर वगैरे लावायचं काम सुरू होईल. कांदे कापून घेतो, उभे कांदे कापायचे बारीक असे. मी हे इकडे मी कापून घेतो पटापट होईल जरा. पहिला पाऊस आणि <laughs> म्हटलं की भजी हा विषय आलाच नाही.
हम्म.
अशा प्रकारे इकडे सालीकडून झाले. आता मी कापायची सुरुवात करतोय. इकडे आई सालीकडून देते. नंतर मग आपल्याला त्याला मीठ लावून पाणी जरा पण नाही यायचं आहे, म्हणजे कुरकुरीत भजी करणार आहोत आपण, कांदा भजी. तर आई मुंबईला आल्यानंतर खात असते, तर यावेळेस आम्ही गावी करतोय कारण निमित्त आहे, पाऊस सुरू झाला आहे. कुरकुरीत कांदा भजी बनणार आहेत आज आणि चटणी पण करूया नंतर आपण मस्त साधी. ते थोडे आम्ही मिरच्या पण कापतोय थोड्या थोड्या तोंडी. कांदा, मिरची, कोथिंबीर. आता याच्यामध्ये मीठ घालायचं आपल्याला. कांदा उभा कापलाय ना, त्याला ह्याच्यामध्ये चांगला मिठात मुरवायचं आहे आपल्याला,
चांगले चांगले. हो, चांगलं.
चांगला कुस्करून घ्यायचा आहे. मीठ आहे असं दिसतं बघा आणि नरम पडतो, यातलं पाणी सगळं निघतो. कांदा बघताय आपण पा मिठामध्ये कुस्करून घेतलाय, तर ह्याला पाणी सुटायला लागलंय आणि नरम पडलाय, म्हणून नरम पडायला लागलाय. एक आपण दहा पंधरा मिनिटं असंच ठेवून देऊया, तोपर्यंत बाकीची तयारी ती करून घेऊ. हे तेल तापत ठेवू आणि आपल्याला हा धना आहे ना तो पण आपल्याला बारीक करून याच्यात कुस्करून टाकायचा आहे. तेल तापाय ठेवतोय, थोडंसं मसाला, थोडीशी हळद. या साईडला बघा हे चण्याचं पीठ, बेसन, याच्यामध्ये पाणी नाही घ्यायचं. सगळं माल त्या मटेरियल आहे ना, सगळं पाणी सुटलेलं असतं ना, त्याने पूर्ण सगळं भिजवून घेतो. पाणी जरा पण नाही ॲड करायचं आहे ह्या प्रोसेसमध्ये. जर पाणी ॲड केलं ना तर भजी बरोबर होणार नाही. जसं जसं लागेल तसं तसं पीठ ॲड करत जायचं. पाणी जरासुद्धा ॲड नाही केलं आहे, फक्त आपण जसं थोडा थोडा लागेल तसा बेसन ॲड करत गेलो आहे. बाहेर वातावरण थंड झालं एकदम. हा धना पाटावरती आईने थोडासा बारीक केला आहे, तो पण आतमध्ये पावडर थोडासा केलेला जाडा मोठा ॲड केला, तो पण मिक्स करूया, कारण धनाने मेन टेस्ट येते. तेल तापते, तर आता तेल तापलेलं आहे, ॲड करते भजी. आपल्याला साईज पाहिजे तेवढी टाकायची. शेकडा भजी. कढई थोडी छोटी आहे पण ठीक आहे, गावाला जे अवेलेबल आहे त्या हिशोबाने करतोय. भजी मस्त आपली तळत आहेत आणि एकदम मंद, एकदम पण जास्त फास्ट नाही करायचं तेल, म्हणजे गॅस तेल जास्त तापलं नाही पाहिजे, थोडंसं कमी पाहिजे. मीठ वगैरे आम्ही चेक केलेलं आहे, मग असे ॲड केले ना ते बऱ्यापैकी जास्तच केले, त्यामुळे पीठ घेताना ॲड नाही केलं आहे. तर आता हे जेव्हा तळतायत ना तेव्हा पण फ्लेम एकदम मिडियमच ठेवायची जरा, आणि ते कुरकुरीत होईपर्यंत चांगले रेडस रेडिश होईपर्यंत, थोडेसे लालसर होईपर्यंत तळायचे, कुरकुरीत होईपर्यंत, कारण कांदा थोडासा कड कुरकुरीत व्हायला टाईम लागतो, म्हणजे भजी एकदम कुरकुरीत झाले पाहिजे. आपले भजी झालेले आहेत, कलर बघा मस्त आलाय आणि एका झाडामध्ये सगळी बसली पद्धतशीर कुरकुरीत बघा. राहिलेले सगळे भजी ॲड करून घेतो आता पटापट. या साईडला बघताय मस्त सेकंड राऊंड पण छान झालेला आहे आणि कलर मस्त आलाय बघा. आता हे झालेले आहेत कांदा भजी फ्राय करताना ते कधी काढायचे हे पण समजले पाहिजे, तरच ते कांद्याला टेस्ट येते कांदा भजीला. ते आतमधला कांदा वरून कुरकुरीत, आतमध्ये नरम असेल ना तर कांदा भजी भारी लागते. बघा एकदम कुरकुरीत झालेत. आणि हे सेकंड वाले काढले ते थोडेसे साईज मोठ्या साईजचे काढलेत. पाव असता तर कांदा भजी पाव मस्त झाला असता माहिती. गावाला काय मिळत नाही लगेच, तिथे मार्केटला जायला लागतं लांब.
मिरच्या मिरच्या तळल्यात, वरून फक्त मीठ घालायचं. ते अशा तळलेल्या मिरच्या वरून मीठ घालून लय भारी लागतात. चीर मारले मध्ये आणि हे असणार आहे तोंडी लावायला. तर या साईडला बघा मस्त बेसनचा पोळा घातलेला आहे. या साईडला इकडे कांदा भजी कुरकुरीत झालेत रेडी, मिरच्या तळल्यात आणि हे आमच्या मसाल्यामध्ये मीठ घालून मस्त बनवलेलं आहे, कारण हा मसाला सगळ्या प्रकारचे मसाले असतात. आता आई रेडी झालेला आहे.
हम्म.
म्हणजे आज आमच्या घरी पाऊस पडल्यानिमित्त कुरकुरीत भजी केल्या बेत साध्या पद्धतीने. तर आता टेस्ट करूया कसं झालंय ते. तुम्हाला सगळ्यात पहिले हे भजी कसे झाले ते दाखवते बघा. आवाज बघा, कुरकुरीत कसा आवाज येतोय.
हम्म.
आवाजावरून तुम्हाला अंदाज आला असेल किती कुरकुरीत झाले ते. तर आईला मला टेस्ट करून बघ कसं झालं ते.
मस्त झालं कुरकुरीत.
कुरकुरीत ना,
एक नंबर. लय भारी झाले. मीठ पण परफेक्ट आहे.
पावासोबत एकदम भारी लागणार आणि सोबत मिरची.
मस्त आहे.
मग आम्ही बसतो तिघे जण वरती खाऊया. तर चला तरी बसलोय हॉलमध्ये आणि अण्णासाहेब शूट करत होता मागापासून.
हम्म. हो.
तर आता भजी रेडी झालेत, तो सांगणार आहे टेस्ट करून कसे झालेत ते. इकडे चटणी वगैरे म्हणजे सुकी चटणी कलर छान आलाय.
मस्त क कलर तर मस्त सोडला.
आणि आम्ही असे करत असतो नेहमी घरी.
छान आहे.
आता पनवेलला गेलो की मुलांना माझ्या हातचे भजी आहेत खूप आवडतात,
हम्म. मस्त.
करून आमचा भारी घालतो भजी.
कुरकुरीत,
कुरकुरीत आणि एकदम चव पण मस्त आहे.
चव पण छान आहे.
हम्म.
पाव असेल तर आणखी मजा आली असते.
मस्त मजा आली असती.
पावासोबत बऱ्याच जणांना आवडतं असं खायला. तर आता मी हे जरा खातो आता या भजी खायला.
मस्त.
पावसाळ्यातले थंडगार वातावरण झालंय आणि घरामध्ये मस्त भजी गरमागरम आलेत बनवून. चटणीसोबत खाऊन बघ,
मस्त वाटाणे सोबत.
चटणीसोबत कसे लागतात.
मस्त होता.
चटणी पण भारी आहे ना, मस्त लागतो.
हम्म मीठ वगैरे परफेक्ट झालेलं आहे, मिरचीसोबत छान लागतंय.
मीठ परफेक्ट. हम्म.
आणि थोडे राहिले तर आम्ही जेवणासोबत तोंडी लावायला पण घेऊ.
हम्म.
तर या भजी खायला. तुम्ही पण तुमच्या घरी असा पाऊस पडल्यानंतर बेत करत असाल. खास करून बरेच काही मंडळी असतात ते कामावर गेल्यानंतर त्यांच्या गृहिणी असतात, त्या घरी मस्त बेत करतात आणि मग असा सगळे फॅमिली एकत्र बसून असा बेत असेल तुमच्या घरी पण. तर आम्ही पण गावाला असल्यानंतर गावाला हा बेत केला आहे. मुंबईत असल्या मुंबईत कर करतो, तर हा गावाला असल्यामुळे गावाला मी केला, आई आम्ही सगळेजण. तर आता जरा खाऊन घेऊया.
हो.
सो तुम्हाला आवडलं असल्यास हे हां लाईक करा आणि आपल्या चॅनलला काय करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ना.
सबस्क्राईब करा. चलो, जेवण झालेलं आहे. तुम्हाला रात्रीच्या वेळेस बेडक्या कशा ओरडतात दाखवतो. जेव्हा पाऊस पडत सुरुवात होतो ना त्यावेळेस बेडक्यांचा डराडरा आवाज येतो. तो आता येतोय. आम्ही लहानपणी या गोष्टी खूप आकर्षाने म्हणजे खास करून कुतूहलाने ऐकत असायचो. यावेळेस आता माहिती आहे त्यांचा हाता हा काय आहे प्रजननाचा आणि ते अट्रॅक्ट करत असतात. सो तुम्हाला दाखवतो ते कुठे आवाज कसा येतो. येतोय का आवाज?
आमच्या बोटीवरच्या परिसरात पण आवाज येतोय आणि तुम्हाला मागच्या दारी जाऊन दाखवतो. इकडे आवाज येतोय पूर्ण असा. आज कमी आहे, उद्याला बघा किती व्हरायटी, उद्या तुम्हाला दाखवतो.